नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. मात्र सुरगाणा तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना नुकतीच समोर आलेली आहे. 62 वर्षीय दिव्यांग महिलेचा नार नदीच्या पुरात वाहून गेल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. सुरगाणा तालुक्यातील आलुंगुंजवळ असलेल्या हातुंडूपैकी तळपाडा येथील रहिवासी असलेल्या सुमतीबाई चिमन दळवी या दिव्यांग महिलेचा नार नदीच्या पुरामध्ये वाहून गेल्याने मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. याबाबत पोलीस पाटील मधुकर गावित यांच्याकडून मिळालेली माहिती अशी: सुरतीबाई ह्या आपल्या लेकीला भेटण्यासाठी दात्रीचा पाडा येथे जाण्यासाठी निघाल्या. तळपाडा येथे नार नदीवर पूल नसल्यामुळे नार नदीच्या पात्रातून उतरत असताना पाय घसरून पाण्यात पडल्या. दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच असल्याने नारपार या नद्यांना पूर आलेला आहे. या पुरात वाहून गेल्यामुळे सुरतीबाई यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुलगा चंद्रकांत याने आई नेमकी कोठे गेली याबाबत शोधाशोध सुरू केली. मात्र कोणीतरी दात्रीचा पाडा येथे मुलीकडे जायला आई निघाल्याचे सांगितले. मात्र तेथे संपर्क केल्यावर सुरतीबाई आली नसल्याचे कळाले. सर्वत्र शोधाशोध केल्यानंतर तळपाडा येथून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरील कोल्हापूर सिमेंट बंधाऱ्यातील लोखंडी प्लेटला मृतदेह अडकून असल्याचे आढळून आले. याबाबत तहसीलदार कार्यालयातील नैसर्गिक आपत्ती कक्षाला तसेच पोलीस ठाण्याला कळविण्यात आले. तहसीलदार रामजी राठोड यांनी तातडीने घटनेची दखल घेत जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाला ही माहिती दिली. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आला असून तो नातेवाईकांच्या ताब्यात उशिरा देण्यात आला. सुरतीबाई यांच्या मागे 2 मुले, एक मुलगी, पती असा परिवार आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी हिरामन चौधरी, पळसण. धन्यवाद.